लक्षात आली होती. सकाळी 4 वाजता ग्रामपंचायत गावच्या सरपंच आमच्या पोलिसांना कॉल आला होता. तलवाडा पोलिसांनी इमिडिएटली 20 मिनिटाच्या दरम्यान आम्ही तिथे पोहोचले होते आणि विदिन 1 तास ॲडिशनल SP, SP, आमची BDDS team, आमची RCP, QRT सगळेजण पोहोचले होते. व घटनामध्ये असं आहे की एक आरोपींनी तिथे मस्जिदमध्ये जाऊन त्यांनी जिलेटिन वापरून एक ब्लास्ट केला होता आणि जसं आम्हाला हे माहिती भेटली होती, लगेच आमचे पोलीस तिथे पोहोचली होती आणि 6 वाजता, सकाळी 6 वाजताच्या आधी आम्ही दोन्ही आरोपी बीड पोलिसनी अटक केले होते. फिर्याद जशी आहे ते फिर्यादीला बोलून आपण फिर्यादसुद्धा घेतलेली आहे. त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे. 2 आरोपी आमच्या ताब्यात आहे, FIR दाखल झालेली आहे. ह्या केसमध्ये गावच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी मीटिंगसुद्धा झालेली आहे आणि सगळे लोकांना आश्वासित केलेले आहे. त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल, जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो. तो त्यामुळे ॲज ए SP Beed म्हणून सगळे लोकांना हेच रिक्वेस्ट आहे, तुम्ही शांतता ठेवा. पोलीसतर्फे, पोलीस प्रशासनतर्फे मी सगळे लोकांना आश्वासन देतो की आम्ही 100% त्यामध्ये लावून त्यामध्ये आम्ही चांगला तपास करणार.
धन्यवाद.
सध्या चतुर्मासमध्ये तुम्ही काय आवाहन कराल की जेणेकरून हे जे झालेलं वातावरण हे निंदनीय आहे आणि हे निंदनीय वातावरण आपण थांबण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं कुठली कारवाई?
डेफिनेटली हा जो झालेला इन्सिडेंट खूप निंदनीय आहे आणि त्यासाठी जनताला मी हेच सांगतो, पोलीस तत्पर आहे आणि हे जो इन्सिडेंट घडला होता त्यामध्ये लगेच पोलिसांनी येऊन 2-3 तासामध्ये सगळी गोष्टी क्लीन केली, आरोपीला पकडले. तो आम्ही आमचं काम 100% यामध्ये करणार आहे. सगळे लोकांना हेच आव्हान आहे की तुम्ही शांतता ठेवा. एक माणूसनी असा कृत्य केला त्याचा अर्थ असा नाही की आपण आपले जिल्ह्याची, आपले राज्याची शांततामध्ये भंग असला पाहिजे. आपण सगळे लोक आपला जे 2 फेस्टिवल आहे आजच्या उद्याचा, आपण शांतता ठेवून हे फेस्टिवल सेलिब्रेट केले पाहिजे, असं माझ्या जनताला आव्हान आहे.
धन्यवाद.
बीड जिल्ह्याचे SP, औरंगाबादचे जे काही मोठे अधिकारी सगळ्यांचं आले, ते पंचनामा वगैरे झालेला आहे आणि ऑनलाईन म्हणजे व्हिडिओ कॅमेऱ्याने पंचनामा झालेला आहे. समाजाला हे मेसेज द्यायला लागलो होतो आम्ही आमच्या समाजाला, तर इथे जे घटना झालेली आहे ते ATS पथक वगैरे सगळे येऊन ऑनलाईन सगळे त्यांनी म्हणजे शूटिंग करून ते पंचनामा रेकॉर्ड केलेला आहे. आता कुणी आपावर विश्वास ठेवू नाही. इथं सगळे हिंदू मुस्लिम एकजती आहे. काही 4-5 जण जे काही लोक आहे ज्यांनी हे कांड केलेलं आहे, प्रशासनाने ह्यांना काय करावं, आता काय आरोपी अटक आहे, प्रशासनाने हे केस स्ट्रॉंग करून ह्यांना यांचे जे आतंकवादीसारखा हमला आहे ह्यांच्या मागं कुणी आहे का, तर ह्यांनी हे त्यांच्या मनाने केलं, नशात केलं, हे पूर्ण आमचं समाधान व्हा, मुस्लिम समाजाचं समाधान होऊन असा डिपार्टमेंटनी, गृह खात्यानी, जे राज्य करते ह्यांनी सगळ्यांनी याच्यावर लक्ष देऊन हे पूर्ण फायनलला हे सगळं न्यावा. शेवटला ह्यांना जर सजा भेटली नाही तर परत पूर्ण देशात, पूर्ण महाराष्ट्रात हे असंच लोक करते. जर ह्यांना चपरक बसला आणि ह्यांना जर समजा सजा झाली आणि सगळं प्रशासनाने इमानदारीने काम केलं तर हे ह्याच्या पुढं असं होणार नाही. आता हे आमचे सरपंच आहे, आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला माहीत झालं की हे फॅमिली 30 वर्षापासून इथं मुस्लिम फॅमिली सरपंच आहे. म्हणजे हे 100-200 मुसलमान आहेत इथं, बाकी सगळे आमचे हिंदू बंधू आहे. म्हणजे इथं हे लक्षात येतं की इथं का पूर्वापासून हिंदू मुस्लिम एक राहतात. आता काही कंटक असतात असे जे असं करतात, तर ह्यांना आता प्रशासनाची जिम्मेदारी आहे, गृह खात्याची जिम्मेदारी आहे. आता आम्हाला जे करायचं, आम्ही इथं आला तर मस्जिद सगळी साफ करून घेतली, सगळं ते पंचनामे करून घेतले. आता जोहरची जे नमाज आहे दुपारची, ते नमाज होईल उद्या इन्शाल्लाह. ईदची नमाज इथंच होणार आहे. तर सगळं इथं कुणी आपावर लक्ष देऊ नये. पूर्ण भारतात जिथं हे व्हिडिओ चाललेला आहे तुमच्या माध्यमातून सांगायला लागलो का आपावर लक्ष ठेवू नये. आणि FRचं बी काही लोक गेलेले, FR बी चालू आहे, इथं पंचनामा झाला, अजून काही ATS वगैरे येणार आहे, ते बी त्यांचं काम त्यांना करून द्यावा, इतकं सगळ्याला विनंती.
धन्यवाद.
एक चांगलं आहे, आम्ही सगळे गणे गुन्हे नांदतात. पण काय झालं, काही समाज घटकांनी रात्री 2:40 काय जिलटिंग वगैरे मस्जिद मी लावून काय थोडं घटना घडली स्पोर्टची.
हां.
नंतर आमच्या गावात सगळ्या मिळून आम्ही सहकार्य करून साफसूफ केली. आणि आता एवढंच मागणी आहे प्रशासनाने जे आरोपी आहे त्या तात्काळ जेवढे आरोपी आहेत तेवढ्यांना अटक करावा आणि सजा द्यावा.